नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र न्यूजवर आपलं स्वागत आहे. असं म्हणतात, शेर को सव्वा शेर जरूर मिलता है आणि त्याचीच प्रचिती संसदेमध्ये आता परत एकदा आलेली आहे. लोकसभेला भाजपला जनतेनं मोठा धक्का दिला आणि भाजप पूर्ण बहुमतामध्ये येऊ शकलं नाही. चंद्राबाबू नायडू आणि नितीश कुमार यांच्या मदतीने केंद्रामध्ये सरकार त्यांनी स्थापन केलंय. हे दोघं पण असे लोक आहेत ज्यांचा भरोसा कधीही केला जाऊ शकत नाही. थोडीशी नाराजी झाली तर भाजपची साथ ते कधीही सोडू शकतात आणि म्हणूनच भाजपने त्यांना खुश करण्यासाठी आंध्र प्रदेश आणि बिहारला भरघोस मदत दिली. इतर राज्यांना मात्र मोदींनी पूर्णपणे दुर्लक्षित केलं. लोकसभेला निसटता विजय झाल्यानंतर सुद्धा भाजपचे काही नेते ज्या अहंकारामध्ये अजून सुद्धा आहेत, त्यापैकीच एक म्हणजे लोकसभेचे अध्यक्ष ओम बिर्ला. त्यांची पहिली कारकीर्द वादग्रस्त ठरली होती. थोड्या थोड्या कारणासाठी त्यांनी विरोधकांचे खासदार निलंबित केले होते, परंतु परत एकदा मोदींनी त्यांनाच लोकसभेचा अध्यक्ष बनवलं. मागच्या प्रमाणेच यावेळेस सुद्धा ते विरोधकांच्या बाबतीत अतिशय भेदभावपूर्ण वागत आहे, परंतु यावेळेस विरोधकांची संख्या जास्त आहे, त्यांचा आवाज सुद्धा मजबूत झालेला आहे आणि त्यामुळेच विरोधक सत्ताधाऱ्यांना सडेतोड उत्तर देत आहे. अशीच एक घटना काल घडली. लोकसभेमधील तृणमूल काँग्रेसचे खासदार अभिषेक बॅनर्जी आणि लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांच्यामध्ये वाद झाला. अभिषेक बॅनर्जी म्हणत होते की नोटबंदी केली, जीएसटी चुकीच्या पद्धतीने लावला, याचं नुकसान जनतेला भोगावं लागलं. परंतु यावरती ओम बिर्लांना राग आला आणि ते म्हणाले, ती झाली गोष्ट, त्याच्यावरती बोलू नका. आणि याच वेळी अभिषेक बॅनर्जी यांनी सडेतोड उत्तर दिलं. ते म्हणाले, ज्यावेळेस मोदी नेहरूंवरती बोलतात त्यावेळेस तुम्ही शांत बसता, परंतु आम्ही फक्त 8-10 वर्षापूर्वीची गोष्ट बोलली तर तुम्ही आमच्यावरती चिडता. असा भेदभाव खपवून घेतला जाणार नाही. अभिषेक बॅनर्जींनी असं उत्तर दिल्यानंतर लोकसभा अध्यक्षांचा चेहरा खरंच पाहण्यालायक होता. मंडळी, अशा प्रकारे विरोधकांनी सत्ताधाऱ्यांना कोंडीत पकडलेलं आहे. त्यामुळे 5 वर्षे हे सरकार मोदी कसं चालवणार हा एक महत्वाचा प्रश्न आता आहे. मंडळी, तुमचं या प्रकरणी काय मत आहे कॉमेंटमध्ये व्यक्त करा. तसेच आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.